आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. मार्कंडेश्वर मंदिराच्या पुनर्बांधणीच्या कामाचा शुभारंभ, अत्यंत भक्तिभावानं साजरा झालेला महाशिवरात्रीचा सण आणि लोकसभा निवडणुकीची धामधूम अशा महत्त्वपूर्ण घटना मार्च महिन्यात स्मरणात राहिल्या. विदर्भाची काशी अशी ओळख असलेल्या मार्कंडादेव येथील मार्कंडेश्वराच्या मंदिर समूहातील काही मंदिरांची पडझड झाली होती, परंतु दहा वर्षापासून तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणींमुळे मंदिराच्या पुनर्बांधणीचं काम रखडलं होतं. अखेर एक मार्चला या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. मार्कंडादेव इथं महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरली होती. यावेळी राज्यातील अनेक नेत्यांनी येऊन या ठिकाणी शिवलिंगाची पूजा अर्चना केली. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी संजय दैने यांनी यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील सहाही विधानसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांची बैठक घेऊन निवडणूक विषयक तयारीचा आढावा घेतला. निवडणूक कालावधीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मुख्यालय न सोडता चोवीस तास उपलब्ध राहण्याची सूचना त्यांनी केली. निवडणूक साहित्याचं हस्तांतरण, टपाल मतपत्रिका, प्रचारासाठी द्यायची परवानगी, ईव्हीएम सुरक्षा, तक्रारींचं निवारण, ज्येष्ठ मतदारांसाठी सुविधा यासह अन्य महत्त्वाच्या विषयांवर जिल्हाधिकारी दैने यांनी सूचना केल्या. मार्च महिन्यात गडचिरोली पोलिसांनी नक्षल्यांना सळो की पळो करून सोडलं. एकोणीस मार्चला अहेरी तालुक्यातील रेपनपल्ली नजीकच्या कोलामार्का जंगलात पोलिसांनी चार नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलं. दुसऱ्या एका घटनेत पोलिसांनी गडचिरोली छत्तीसगड सीमेवरील चुटील टोला गावानजीकच्या जंगलात नक्षल्यांचं शिबिर उद्ध्वस्त केलं. लोकसभा निवडणुकीदरम्यान घातपात करण्याच्या हेतूनं नक्षली योजना आखत होते, परंतु पोलिसांनी त्यांचा डाव उधळून लावला. खून आणि जाळपोळ अशा हिंसक कारवायांमध्ये सहभागी असलेल्या भामरागड तालुक्यातील पेका पुंगाटी नामक नक्षल समर्थकाला गडचिरोली पोलिसांनी अटक केली. एकीकडे पोलिसांनी नक्षल्यांचे मनसुबे उधळून लावल्यानं चिडलेल्या नक्षल्यांनी भामरागड तालुक्यातील ताडगाव दमरच्या रस्त्यावर अशोक तलांडे नामक एका निरपराध नागरिकाची हत्या केली. यामुळे समाजमन हळहळलं. वीस मार्चपासून लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र सादर करण्याला सुरुवात झाली. तेव्हापासून राजकीय वातावरण तापलं. या निवडणुकीत आता दहा उमेदवार रिंगणात आहे. भाजपाचे उमेदवार अशोक नेते यांनी उमेदवारी अर्ज भरतेवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थिती दर्शवून सभेला संबोधित केलं. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांनी उमेदवारी अर्ज भरला तेव्हा विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उपस्थित होते. वडेट्टीवार यांनीही सभेला संबोधित केलं. आचारसंहिता विषयक तक्रारींचं निवारण करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यात तीस, ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात तेहतीस आणि आरमोरी विधानसभा क्षेत्रात अठरा अशी एकूण एक्क्याऐंशी भरारी पथकं नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय केंद्रीय निवडणूक आयोगानं सी विजिल ॲप तयार केलाय. या ॲपवर एक तक्रार नोंदवण्यात आली तर अहेरी तालुक्यातील राजाराम खंदाला पोलीस ठाण्यात एका अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी गडचिरोली इथल्या पोलीस अधीक्षक कार्यालयात गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील सुरक्षेसंबंधीचा आढावा घेतला. शुक्ला यांनी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राविषयी माहिती घेऊन आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याच्या सूचना केल्या. शिवाय निवडणुकीदरम्यान नक्षलग्रस्त भागात हिंसक कारवायांना आळा कसा घालता येईल यासंदर्भातील माहिती जाणून आवश्यक निर्देश दिले. याप्रसंगी श्रीमती शुक्ला यांनी एकोणीस मार्चला कोलामार्का जंगलात चार नक्षल्यांना कंठस्नान घालणाऱ्या पोलिसांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव केला. या बैठकीला पोलीस महासंचालक संजय सक्सेना, प्रवीण साळुंखे, गुप्तवार्ता विभागाचे आयुक्त शिरीष जैन, पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक निलोत्पल उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी, प्रदेश सचिव डॉक्टर नितीन कोडवते आणि डॉक्टर चंदा कोडवते यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळे राजकारण ढवळून निघालं. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे निवडणूक निरीक्षक अनिमेश कुमार पाराशर यांनीही निवडणूक अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेऊन आवश्यक निर्देश दिले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतदान होण्यासाठी यंत्रणेनं घरोघरी जाऊन मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधावा आणि त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित करावं, असं आवाहन पाराशर यांनी केलं. शिवाय मतदानात नवमतदारांचा सहभाग वाढेल यासाठी विशेष प्रयत्न करावे, अशी सूचनाही त्यांनी केली. मतदान यंत्रणांची हाताळणी, मतदान अधिकाऱ्यांना योग्य प्रशिक्षण देणं यासह अन्य मुद्द्यांवरही त्यांनी मार्गदर्शन केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.